आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख. आपल्या कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांसाठी अनेक शेतीचे तंत्रज्ञान विकसित आहे. शेती मशागतीविषयी तसेच अनेक शेतकरी तंत्रज्ञान अवलंबताना पाहावयास मिळत आहे. शेती असताना शेतकरी अनेक पीक उपाययोजना करीत असतात. काहींना यापासून वारंवार एकच पीक घेतल्यानंतर उत्पन्न मिळत नाही, अशाही समस्या पुढे येताना दिसत आहेत. तर यावर अनेक जागरूक शेतकरी या समस्याविषयी काही ना काही उपाययोजना करत असतात. या समस्येवर तोडगा म्हणून उदाहरणार्थ शेतीच्या उत्पन्नात घट, प्रचंड खर्च करूनही आर्थिक हानी आणि शेतीसाठी लागणारा प्रचंड खर्च, उत्पन्न मात्र कमी, जमीन नापीक होणे, क्षारपड असणे, जमिनीचा पोत बिघडणे असे विविध कारणे समोर आल्याने निश्चितच शेतकऱ्याला आपले उत्पन्न कमी पडून मोठी आर्थिक हानी सोसावी लागत असल्याचेही चित्र पाहावयास मिळत आहे. अशाच समस्येवर एक तोडगा म्हणून पारगाव येथील शेतकरी विजय शिवरकर यांनी शेतीचा बिघडलेला पोत आणि घटलेले उत्पन्न यावर वारंवार एकच पीक न घेता पुढील चार वर्षे पीक चांगले येण्यासाठी शेतीचे मशागतीबरोबरच शेतीला लागणारे कोणते घटक उपयुक्त आहेत यासाठी एक कपाशीचे पीक घेऊन हा प्रयोग यशस्वी करत असतो, असेही विजय शिवरकर यांनी सांगितले. तसेच या कपाशीमुळे माझ्या शेतीला दुहेरी फायदा होतो. एक म्हणजे शेतीमध्ये कपाशीच्या मुळांची खोलवर वाढ झाल्याने शेती भुसभुशीत तर होतेच, परंतु पुढील दोन वर्षे ऊस कांदा या पिकासाठी या कपाशी पिकाचा खूप मोठा फायदा होतो आणि कपाशीला फूल आल्यानंतर त्याला बोंड येतात आणि पांढऱ्या शुभ्र कापसाचे उत्पादन मला मिळते आणि मला सर्व खर्च जाऊन चांगले उत्पन्न तर मिळतेच मिळते, पण माझा दुहेरी फायदाही होतो. त्यामुळे मी जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी हा प्रयोग करत असतो आणि तो मी यशस्वी केलेला आहे. त्यामुळे मी पुन्हा या सात एकरामध्ये कपाशी पीक घेऊन माझी जमीन चांगली बनवण्याचा एक यशस्वी प्रयत्न करत आहे, असे शिवरकर यांनी सांगितले.
मी विजय शिवरकर. आत्ता ऊसाची लागण कॅन्सल करून मी आत्ता कपाशीचं पीक घेतलं आहे, कारण वारंवार ऊसाचं पीक घेऊन जमीन शारपड बी होतात आणि जास्त पाणी असल्यामुळे ऊसाला जमीन वाळली जात नाही आणि पिकाचं ऊसाचं उत्पन्न बी कमी होतं आहे. आता आपण जेव्हा कपाशी लावली तर ही फक्त कपाशी पावसावर आलेली, हवामानावर, त्याच्या त्याला कसलंही पाणी दिलेलं नाही. त्याचा फायदा असा आहे, खाली तीन फुटापर्यंत अख्खी जमीन वाळणार आहे. आणि आता वाळलेली आता पाहता तर करेक्ट एक हात जाईन अशा चिरा पडलेल्या आहे एक दोन दोन फुटापर्यंत. ह्याच्यानंतर जे पीक घेईन आपण, कांदा घेईन, ऊस घेईन, डबल फायदा होणार आहे. म्हणजे आता जर आपलं पन्नास टनाचं उत्पन्न निघत असेल तर शंभर टक्के ऐंशी टनापर्यंत सत्तर टनापर्यंत जाणार आहे. आणि कांदा शंभर टक्के चारशे साडेतीनशे पिशवीपर्यंत कांदा निघणार आहे. त्यामुळे हे पीक घेतलं आहे. आणि या पिकाचा दुसरा फायदा म्हणजे ह्याचे पैसे बी होतात आणि बेवड बी चांगला होतोय. आणि आलटून पलटून केल्यानंतर ऊसाचं ऊसाचं बी ॲव्हरेज वाढतं, त्यामुळे हे पीक घेतलंय.
हे मधुकर ना.
ते जेवढं जेवढं रानबारी आता पाणी उलट द्यायचं नाही, तीन फुटापर्यंत फुलं लागायला लागले, आता तसं बोंड बी लागले सगळं. ही दाजी ही चिर आहे ना अजून वाढणार आणि जवळजवळ एक फुटापर्यंत चिर जाणार.
बरोबर आहे.
आपलं रान किती बी जाऊ उन्हाळा असू द्या, कसला बी उन्हाळा असू, आणि ह्याला सोटमुळ असतो खाली.
दोन फूट कोरड आहे. एकच आखा.
हा, त्याच्यात आपल्याला झिरो अभ्यास होता.
पाहू शकता संपूर्ण सात एकरामध्ये दूरवर पसरलेली कपाशीची शेती.
नाही नाही काढायचं का
तरी एक चांगलं मार्गदर्शन केलं विजय शिवरकर यांनी आणि एक चांगला अनोखा उपक्रम लोक पाहण्यासाठी येतात की कपाशी लावण्यामागचं कारण काय. नमस्कार, मी धनाजी ताकवणे, राजगड रिपोर्टिंग.
नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. राजगड न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.